हे गाईस, आमची मस्ती चालली.
तर आज अ, घरी आम्ही स्पेशल चिकन बिर्याणी बनवणार आहोत आणि ह्या आमच्या मोठ्या वहिनी आहेत.
मोठ्या
आहे ते वैदू आहे.
हम चिकन लाने जाते हैं.
चला, ही आपली सोसायटी आहे बघा.
काय काय काय?
आपल्या
ती जास्त चबर चबर करते ना
मेरा बहन के भी. आता मी टरबूज घ्यायला जाणार.
बघा, आता कबीर टरबूज घेतलेलं आहे फायनली.
एकशे चाळीसचं चिकन आहे, साठ रुपयाचं मटन आहे, सॉरी.
मूड ऑफ आहे मेरा कबीर का.
आंबे का?
आंबे का?
कबीर दादाचा हात मोडून मोडून इकडे आणायला लागला. काय बी म्हणजे काय बी बोलायचं ब्लॉग मध्ये, काय बी ब्लॉग म्हणजे ब्लॉग.
काय बोलले मी?
बघा, फायनली एवढा एवढा वेट करून आता चिकन घेतलंय बघा.
बघा मित्रांनो, मसाला पूर्ण लाल झालेला आहे आणि वा- बिर्याणीचा वास येतोय की नाही सांगा. हो, बोला.
पोरामुळे घेतलंय खायला.
हे बघा, बनायच्या पहिलंच.
हे गाईस, आमची मस्ती चालली, आमची मस्ती चालली, मस्ती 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 मस्ती.
So hi guys, welcome to my YouTube channel. स्वागत आहे तुमचं Sunil Late Vlogs YouTube चॅनलवर. तर आज अ, घरी आम्ही स्पेशल चिकन बिर्याणी बनवणार आहोत. हे बघा, इथं काम चालू आहे.
Hi guys.
ही सुरती लाटे आणि ह्या आमच्या मोठ्या वहिनी आहेत.
मोठ्या
आणि अ, हे बघा, हि- हिला ओळखत असाल तुम्ही, ऋतुजा.
एलियन.
हे बघा, मला तर मला मला तर वर्गात असेल.
हे लसूण कोणत्या हे याला ओळखत असाल ना तुम्ही?
थांब ना, नीट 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 उभा राहायचं.
हा कबीर लाटे.
आणि बोलली.
माझं नाव कबीर.
आणि ही कोण आहे सांग तुझी, ही कोण आहे, ही कोण आहे, ही कोण आहे?
ही फ्रेंड आहे.
हा, तिचं नाव
काय आज ही मा हे बघा, ही माझी आई आहे, ही माझी बहीण आहे, ही माझी मम्मी आहे, माझी ही पण माझी बहीणच आहे.
चालू करायची.
हम्म, हम्म, ही
काय रे तुझी?
हे हे दोघं फ्रेंड आहे.
हा, ते
माझे पप्पा.
हम्म. आज तुम्ही काय बनवणार आहे?
आणि तू?
मी कबीर.
हम्म. काय बनवणार आहे ते सांग.
Biryani आज बनवणार आहे.
Special Family vlog.
special biryani.
आणि
आज हा
तर असेच आमच्या सोबत राहा.
अशाच आमच्या सोबत राहा.
आणि
आम्ही काय काय कापतो ते बघा.
आम्ही काय काय कापतो बघा Biryani सारखा.
टमाटर.
Biryani साखर हे काय सांग.
आमच्याकडं कोथिंबीर नाही, आता जाऊन आणायची.
हा, तू सांग रे.
हे टमाटर आहे, हे मिरची आहे, हे कांदा आहे, हे अद्रक आहे, लसूण आहे बस.
अद्रक.
तिकडं.
आता भेटू आपण चिकन आणतोय बंद कर.
गपना.
ऋतुजा, तुला वैदू, तुला काय बोलायचं आहे का याच्यामध्ये?
आहे ते वैदू आहे, मी असा बोल बोल.
ना.
ही वेदू.
आम्ही Biryani बनवणार.
ती माझी पण फ्रेंड आहे ना. हाय हाय फ्रेंड, मी कबीरची मैत्रीण आहे.
बरं, कबीरची बोल.
आज आम्ही Biryani बनवणार आहे.
बने रे, उभा राहू.
बोलते हात दुखायला ताटाचा.
हाय गाईस, मी श्रुती दीदीची मैत्रीण आहे.
हा, आज आम्ही
आपण काय बनवतोय
Biryani बनवणार.
सांग ना मग. आम्ही आज Biryani बनवतोय.
आज आम्ही Biryani.
हे बघा, आम्ही इथं पसरा ठेवलाय.
घाण करायची बाकी आहे.
मी पण करतोय.
आणि आज स्पेशल Family Vlog होणार आहे, तर पूर्ण ब्लॉग बघा. आवडल्यास तर लाईक करा.
नाही करायचं, नाही आवडला.
काय तर काळ्याला ठोके बोल.
दिसते.
आज आज स्पेशल Family Vlog होणार आहे. आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा.
नाही आवडलं तर कायला दोन चार ठोके द्या.
हे बघा, इथं आमच्या आई साहेबाला थंडी वाजते.
आई साहेबांना
पैसे द्यायला तर
पैसे द्यायला लागले आम्हाला चिकन बिकन आणायला.
हे बघा, आईकडून आम्हाला बिर्याणीसाठी पैसे आहेत.
पाचशे रुपये.
किती द्यायला तर?
पाचशे.
पाचशे.
बाय बाय, आम्ही भेटू चेक.
तिने खरंच ब्लॉग चालू केलाय.
आम्ही चाललो चिकन घ्यायला. बाय बाय, वापिस भेटू दोन तीन मिनिटानंतर.
जाय ना.
नाही आली.
चला, आता आपण लिफ्टला बोलवूया. फर्स्ट फ्लोअर. कुठं चाललो आपण?
चिकन आणायला आणि लॉलीपॉप आणायला.
बाय बाय सरी हाय.
कोण कोण चाललंय बघा, फक्त चिकन आणायला कोण कोण चाललंय.
हे बघ तात्या.
भेटूया पुढं.
अण्णाकडे.
म्हणजे फ्लोअरवर कुठल्या कुठल्या फ्लोअरवर लावलेली आहे, कुठल्या कुठल्या नाही.
हे बघा.
इकडे दाखव, आपल्याकडे दाखव. अं, मी बोलते अं, चल चिकन लाने जाए तो चल हम Biryani बनाएंगे.
हा.
अं, ऋतुजा तो चल हम चिकन लाने जाते हैं.
चला.
आई सांडला.
सांडला, सांडला कबीर सांडला. बघा, दो बिछड़े हुए यार है ये, दो बिछड़े हुए यार. उसके फ्रेंड मिल गए. बघा, तिच्या मैत्रिणी भेटल्या म्हणून मला सोडून गेली ती पुढं. माझी काही इज्जतच नाही पाहुणी असून पण. तर
हाय गाइस, तो ये मेरी फ्रेंड है, इसका नाम चांदनी है.
चांदनी कुछ.
चांदनी कहाँ गई?
चांदनी को चांद मिल गया. देखो, ये चांद है, चांद. ही आपली सोसायटी आहे बघा.
काय काय काय?
आपली काय का ही
स्वतःची स्वतःची
स्वतःची
स्वतःची आहे बघा आमची सोसायटी साई तीर्थ.
सोसायटी.
हे बघा, हे आमचा ब्लॉगर आहे कबीर. कुठे चाललो आता आपण?
आम्ही तिकड आणायला.
कोणत्या जागा चाललो? खरवई जागा कुठं कुठं?
नाक्याला
काय?
है
नाक्याला.
नाक्याला.
ना क्या वो
ओ सो हे गाईज, पोहोचलेत आम्ही चिकनच्या दुकानामध्ये.
पाचशे चाळीस एक किलो.
हे बघा,
नाही बाबा, तिकडे बहिणी.
हे बघा, पहिल्यांदा बिचाऱ्याने घ- हातामध्ये घडी घातली.
दोन हजारची.
दोन हजारची घडी, दोन हजारची. शी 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 शी.
एवढी भिकारी देऊ राहिली.
<laughs> बघा, सीधा बेइज्जती ब्लॉगरची.
मी तुम्हाला जास्त दिसन ब्लॉग मध्ये, कारण की मी चांगला ब्लॉग काढते.
मेरे बहन का बच्चा रोए रोए,
हाँ, हिला
हिला नाही जमत ब्लॉग काढायला.
मेरे मेरे बहन का भी,
बोलायची सवय है.
जरा ती जास्त चबर चबर करते ना म्हणून.
हा, आईला
मेरे बहन के भी शादी हुई अभी.
इसको
देखो, उसकी भाई बहन की शादी हो गई, बोलो.
मोये मोये कांदा पोहे.
इसको बोलने का सवय है, इसलिए वो ज़्यादा बोलती है, इसलिए मैंने उसको दिया वो फोन.
और हाँ, एक बात है कि मुझे ब्लॉग निकालना नहीं आता.
आप मोबाइल में उसको
हाँ, और मुझे आता है, इसलिए मैं
जरा ते माणसं लय
मेरे को भी
ज्यादा बोल अरे
बोलायला लागले.
आता, मेरे को भी आता है.
हा? चला जाऊया आता आपण घरी.
अजून जास्त बोलली.
फायनली चिकन घेतलेलं आहे.
घेतलंय चिकन. बाय बाय, आता भेटू वापस वापस घरी.
हे बघा,
<laughs> वापिस भेटू.
तर लॉलीपॉप घ्यायला चाललो.
हा हा सॉरी सॉरी, आता लॉलीपॉप
आता आम्ही चिकन लॉलीपॉप घेणार जाणार घ्यायला जाणार आहे.
आता पहिला आता आम्ही टरबूज घे आता मी टरबूज घ्यायला जाणार.
घ्यायला चाललोय, मग तिकडून डायरेक्ट घरी भेटू. चला आता चला.
टरबूज घ्यायचं
हा कबीर नुसता नाद लावायला लागलाय, टरबूज घ्यायचं टरबूज घ्यायचंय. यार कबीर नुसता नाद लावायला लागला, टरबूज घ्यायचं टरबूज घ्यायचं, म्हणून आम्ही आलो टरबूज घ्यायला.
म्हणून आता
बघा छोटे छोटे स्टॉल.
आमचं टरबूज कसा आहे? साठच आहे.
ह्या हा बघा, ह्या ह्या- ह्या पोट्ट्याला टरबूज खायचे चिकन लॉलीपॉप सोडून.
याला लॉलीपॉप नाही द्यायचा हा मग. कोणतं घ्यायचं ते नको, ते बघ त्याचं खड्डे बिड्डे खराब खराब झालं नाही, खराब आहे. तो बघितलं चांगलं भेटले कोणी.
बघा आता कबीर साठी टरबूज घेतलेलं आहे फायनली, नाद लावून लावून या काट्याने. इथे थोबड दाखव रे एकदा.
साठ रुपये.
हा बघ
आणि ते पण साठ रुपयाचं घ्यायला आले.
सगळ्यांचा खर्च हिसाब सांग. दोनशे
हा,
सगळ्यांचं.
चाळीसचं चिकन,
दोनशे चाळीसचं चिकन आहे, साठ रुपयाचं मटन आहे, सॉरी
बोल
दोनशे चाळीसचं टरबूज.
आणि आता
येडे झाली पोरगी हो.
बोल बोल.
साठ रुपयाचं टरबूज आहे, दोनशे चाळीस रुपयाचं चिकन आहे. आता जाऊया लॉलीपॉप घ्यायला, बघू पैसे उरतात की नाही लॉलीपॉप साठी.
नाही तर तिथं वाटे घेऊन बसू.
आमचा ब्लॉगर वाटी घेऊन बसणार आहे तिकडे लवकर.
नाही तर
नाही, एवढे पैसे राहिले त्याच्यामध्ये तांदूळ आणि
जर तुम्ही सबस्क्राईब नाही केलं ना तर हीच वेळ येईन वाटी घेऊन बसायची.
अरे
सबस्क्राईब करा लवकर आमच्या चॅनलला.
नाही तर आहे का
हा लवकरात लवकर करावा. या दोनशे राहिलेत त्याच्यामध्ये तांदूळ आणि लॉलीपॉप घ्यायचा आहे.
सुहाना पण सांगितलं.
सुहाना पण घ्यायचा आहे आणि कोथिंबीर, अद्रक
सुहानीला सुहानीला घरी घेऊन जा आपण.
कोथंबीर, अरे कोथंबीर अद्रक.
पुढे आहे ना वाटतं.
बरं ठीक आहे.
सुहानीला घरी घेऊन जातो. बाय बाय, चला.
हा हा चल चल नगर.
दूध मिला दो
मूड ऑफ है, जूस पिला दो मौसमी का मूड ऑफ है मेरा कबीर का
बहुत ऑफ है मेरा. जूस पिला दो आंबे का.
आंबे का
मूड ऑफ है, आंबे का जूस पिला दो.
मला गाई तिथं गुचकी लागली, पाणीच नाही देते कोणी मला.
कोणतरी शिव्या देत असेल बिचारीला.
तोंड करून उभा राहायचं
एकले फनी गोष्ट झाली, आम्ही चाललो, कबीर दादाचा हात मोडून मोडून इकडे आणायला लागलो पकडण्यासाठी. तात्या बोलते काय झालं?
हे आलं मुतायला, याला सुसू मुतायला.
बस आलं बस आलं बस आलं. आलो आहेत आम्ही कोथिंबीर घ्यायला.
खरबूज नाही कैरी.
तात्या बोलला सगळ्या ब्लॉग सगळ्या सगळ्या सब्जी काय घेऊन ना त्याचा ब्लॉग काढायचा आहे, म्हणून मी सगळ्यांचा ब्लॉग
शिमला मिरची
दहा रुपयाची कोथिंबीर
काढते बघ. आणि हिसाब दहा रुपयाची कोथिंबीर.
तरी पण
हा, कढीपत्ता पण नाही. ठीक आहे, असू द्या.
लिंबू गिंबू.
लिंबू आहे घरी.
शिमला मिरची.
बघा, आमच्या इथले छोटे छोटे.
Biryani टाक.
या साईडला आहे आमची बिल्डिंग. पुढे जरा
काय ग?
भेटूया आता फायनली लॉलीपॉप घेण्यासाठी.
काय ग?
लय बोललो लॉलीपॉप लॉलीपॉप, पण आता फायनली चालू लॉलीपॉप घ्यायला. आता डायरेक्ट त्या दुकानातच जाऊन भेटू. देखो, दो साल बिछड़े हुए.
दोनों की यारी.
हा, और ये आणि हा आमच्या मागचा गेट आहे.
बटला मग तुमच्या मागचा नाही, तुमच्या मागचा नाही, दुसऱ्या आमचीच बिल्डिंग आहे, बस दुसऱ्या साईडचा गेट आहे.
मागचाच आहे ना? आमच्या बिल्डिंगच्या मागचा गेट आहे. अजून बनला नाही, पोस्टर नाही लावलं अजून काय.
बनलाय, क्लिअर झालाय. इथं हे गेट बनणार बनण्याच्या नादामध्ये एका माणसाचा जीव पण गेला.
जाऊ दे बाबा, आपल्याला जायचं लाल चिकन घ्यायला. किती लांब आहे काय माहिती. हा, सॉरी, लॉलीपॉप.
लॉलीपॉप हे बघ, लाईटिंग चालू आहे.
कुठे दुकान? हा, आहे बघा, हे चमचम करते बघा, चमचम. तिकडे जायचंय.
चमचम करताय.
अय ब्रो, पहिल्या पण इथला चायनीज राईस खाल्लेला छान लागतो.
अर्ध तरी इथंच खाणार आहे. फेमस आहे इथलचा, पण असं आणखी मला नाही माहिती, पण एक फेमस आहे माझ्या मनाला वाटतं, पण आहे का नाही काय माहिती.
तिच्या मनाला वाटतं फक्त. थैली घेण्यासाठी भांडणं.
लॉलीपॉप आहेत ना?
ही थैली घ्यायची.
काय हात बघा कसा झालाय माझा, काय करणार म्हणून जरा ए मुरगा पूर्ण आहे.
फुल एकशे ऐंशी, आठ पीस, हाफ शंभर.
माझा नख बघा किती मस्त दिसते. एकच नख वाटलं, सगळे बटले नख आहेत बघा.
माझ्या रिंग रिंग बघा, ही नाही पण ही ब्लॅक अँड व्हाईट, सॉरी हा ब्लॅक अँड व्हाईट बरोबर, हा व्हाईट, हा ब्लॅक, ब्लॅक अँड व्हाईट.
हड
चल तिथं बसत आहे तोपर्यंत, चल तिथं.
काय कर.
सॉरी, इथं बघा राईस, राईसची तयारी होते आणि चिकन लॉलीपॉपची जरा लवकरच होते, बघू शकता तुम्ही.
झुमतं आता समोर जाऊन बसतील.
बघा, इथे राईस बनवतात ते.
बघा गावी बघू शकता, इथं लॉलीपॉपची तयारी चालू आहे.
हे आमचं चिकन.
दोन फुल घेणार आहेत, दोन ऑर्डर आहेत आमच्या घरी. आणि तिथं चालू आहे राईस,
राईस नाही घ्यायचं म्हणून घरी बनवायला घ्यायचं म्हणून.
आम्ही राईस नाही घेणार, राईस नाही घेणार,
पण एवढंच आहे, सॉरी राईस नाही, तिथं नूडल्स चालू आहेत.
आम्ही राईस नाही घेणार, कारण की घरी बिर्याणीचा बेत आहे आज, म्हणून जरा लाल.
आमचं आमची इच्छा नव्हती घरची Biryani खायची, पण काय करणार, घरचे ऐकत नव्हते.
बघा नूडल्स आमचे नाही आहेत, दुसऱ्यांचे आहेत ते.
चार्जिंग
चार्जिंग लय लो झाली.
बॅटरी ऑफ.
एक पीस.
भेटूया पुढं. नाही बघा, चौकशा चालल्यात.
नहीं वैसा ही करो.
मसाला वाला,
तुम कौन सा ले रे? तुम कौन सा ले रे?
साधा वाला,
मसाला नहीं, सादा.
साधा वाला.
साधा.
जो भी मिल रहा है वो भी सादा ही मिल रहा है, क्या करेंगे.
दादा सूप घे ना.
क्योंकि तांदूळ के
तांदूळ बी नाही.
तांदूळ लेने का उसको पैसा नहीं है.
चिकन कितने का? चिकन कितने का? ये कितने का?
चिकन एक सौ अस्सी का,
हो,
लॉलीपॉप.
एकशे ऐंशी रुपये का चिकन आहे.
दोन प्लेट.
तुमचं बोलायला समजत नाही. एकशे ऐंशी रुपयाचे लाल लॉलीपॉप आहे. लॉलीपॉप का बोलत, लॉलीपॉप कमी दिसत नाही का? आहे बघा, बिचारी बोलायला लागली, मला घे मला घे.
भिकारी हा हा माणूस बघा, हा माणूस माणूस तो तो आता त्याला सूप पिण्यासाठी बघा तोंड कसं होतंय.
आता कलिंगड घेतलंय म्हणून सूप मागतोय. तोंड बघा कसं केलंय.
असं तोंड असल्यावर सूप पिता येत नाही म्हणून आम्ही बोललो ते असं तोंड नाही तर मग सूप पण नाही, जाऊ द्या, कारण की ते कलिंगड पण खाता येणार नाही. काय बोलले मी?
काय बी म्हणजे काय बी बोलायचं ब्लॉग मध्ये, काय बी ब्लॉग म्हणजे ब्लॉग. बघा पैसे आमच्या आम्याच्या गरीबाकडे एवढे उरले. दाखव पैसे.
ब्रँड आहे ब्रँड.
ए होस का होस का, ए पैसे दाखव.
हे बघा, सातशे मधले एवढे उरले.
हजार की नोट.
चार किलो चिकन नाही, चार नाही, सॉरी.
हे बघा, यांनी आमची युट्यूब युट्यूब I D घेतली.
जाऊ दे.
चॅनलची आयडी घेतली, चॅनल घेतले, युट्यूब चॅनलची आयडी घेतली,
हा, युट्यूब चॅनलची I D घेतली बघा. तुम्ही पण सबस्क्राईब करा लवकर लवकर. हे बघा, सूप तयार झालं.
पण ते आमच्यासाठी नाही.
ते आमचं ना ती वेगळी बात आहे. किती केवढा हसतो रे कबीर, हास कबीर, स्माइल.
चिकन चिल्ली
चिकन चिल्ली इसका वो उधर का है, चार सौ चार वाले का.
मॅनेजर मॅनेजर दाखव.
हाय ब्लॉगर.
हाय
ओय मॅनेजर,
म्हणजे
बघा, फायनली एवढा एवढा वेट करून आता चिकन घेतलंय बघा.
Bye bye, sorry hi, चला
Bye bye guys,
bye bye uncle.
good night. बघा बघा,
त्या हातातच यायला लागला
ठेलेवाली ठेलेवाली देखो ठेलेवाली.
आता. काही मी देणार आहे अर्ध्या वाटामध्ये तिच्याकडे, कारण की मगापासून मीच घेतलंय.
चला आता भेटू मग डायरेक्ट. मी नाही घेणार, मी डायरेक्ट लिफ्ट मध्ये गेलं तर घेणार, ते पण नाही घेणार. चला जाऊ आता घरी, डायरेक्ट घरी भेटूया. बघा टिप पण दिली वाटतं.
टीप दिली
ते काय आपण जेवायला बसतो का काय?
जेवायला बसलं तर टिप नाही देत तसं पण. चला भेटूया घरी,
बिचाऱ्यानी, बिचाऱ्यानी दया केली.
चला घरी भेटूया. बाय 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 करा,
बाय बाय.
Bye bye.
Charging संपले सगळे.
चार्जिंग संपली खरं, एक टक्के एक पर्सेंट चार्जिंग आहे.
अरे ते आम्हाला झाले.
एक पर्सेंट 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 एक पर्सेंट चार्जिंग आहे.
एक पर्सेंट चार्जिंग आहे.
भेटू घरी, भेटलो तर भेटू, चिकन धुतानी भेटू डायरेक्ट.
हा, बोल बघायला हिला भिकारेगी ना, भिकारेगी ना.
आता चिकन धुतानी भेटू. चला बाय बाय, भेटूया पुढं. बाय बाय कर, बाय कर.
हाय गाईज, आम्ही फायनली आता लिफ्ट मध्ये पोहोचलेलो आहेत.
हे बघा
आता घरी जाऊन मस्त आधी बनवायचंय मग खायचंय.
चिकन बिकन धुणार, चिकन बिकन धुणार. लय भूक लागली पण काय करणार. याला बोलले राईस आणि बाहेर, पण हा बोलला Biryani बनवायची आणि घरची पण बोलली जाऊ दे.
पंधरा म्हणेल ना.
चिकन शिजायला टाकलंय आणि त्याचं फोडणीसाठी कांदा टमाटर टाकणं चालू आहे.
किती घंटे लागत?
पाच
हे बघा, इथं कोथिंबीर वेचणं चालू आहे,
येत नाही.
वेचणं कोथिंबीर निसणं चालू आहे. चिकन शिजायला टाकले आणि फोडणी पण देणं चालू. भात टाकणार त्याच्यात, नंतर चिकन दाखव तुम्हाला हळूहळू.
कांदा आता लाल झालाय. आता कांदा नाही, पुन्हा अजून आपल्याला सगळा मसाला टाकायचा आहे ना, तोपर्यंत तो पूर्ण लाल होतोय.
तो लाल झाल्याशिवाय हां
आता टोमॅटो टाकायचा आहे. लय आपल्याला भारी येत नाही, साध्याच पद्धतीची पण
जशी येते तशी साधे पद्धतीने.
हा, पण सगळ्यांना आवडते, माझ्या घरातल्यांना सगळ्यांना आवडते जशी करते मी.
हां,
खूप छान पण येत नाही. हे आता टोमॅटो टाकले, ह्या मिरचीचे दोन भाग केलेत म्हणजे तिखट होते, सगळ्यांना घरात तिखट आवडते. हे लसूण अद्रकची पेस्ट आहे, त्यात थोडेसे मी जिरे टाकले कुटण्या कुटायला. हे मिरे, हे लवंगा, ही मोठी इलायची, हिला साल, मसाल्यातली साल म्हणतो आम्ही, माहित नाही बाकी काय म्हणतात.
दगड बोटफुल, दगडफूल बोलतात ना
हां, मला वाटलं बोटकाड म्हणायला. हे दगडी फूल, हे तेजपत्ता, हे शाही जिरे, एवढंच सामान असतंय. आणि हा एक
एव्हरेस्टचा.
एव्हरेस्टचा एक बिर्याणीचा आम्ही मसाला टाकतो. आणि खूप घाई सध्या, कबीरला Biryani असली की खूप भूक लागते, तो सारखं येऊन म्हणतो भूक लागली मम्मा भूक लागली, त्यामुळे. आणि चिकन ह्या साईडला टाकले आणि इकडे Biryani करतोय, कारण आपण बिर्याणीमध्ये पण शिजतं ना ते, तर खूप जास्त गाळ होईल म्हणून त्याला थोडंसंच गरम करतो.
हां,
आता याला थोडंसं हे झालं.
थोडं लाल झालं की लगेच दुसरे सगळे मसाले टाकणार.
हम्म
म्हणजे अद्रक लसूणचा पेस्ट टाकलाय राई जिऱ्याचा.
राई नसती सुनील, लोक हसते ना आपल्याला.
हा, मग तुम्ही सांगा काय सांगता.
जिरे जिरे थोडेसे ते आपण शाही जिरे आणि एक आपण नाही का फोडणीला वापरतो ते एक जिरे असतात ना, दोन जिरेचा प्रकार असतो. तर शाही जिरे तर आपण टाकणार आहेत, पण मी थोडेसे जे आपण फोडणीला वापरतो ना ते जिरे पण थोडेसे टाकलेत, मला आवडतात म्हणून. आणि मग ते कुटले थोडेसेच म्हणून. हा, लय काम चालू आहे.
<laughs>
Biryani Biryani तर सध्या लय खुश आहे श्रुती, त्याच्यामुळे पटापट काम करायला कचरा फेकून आली,
हा, चिकन लॉलीपॉप आहे, Biryani आहे, टरबूज आहे, त्याच्यामुळं दात दिसतात
भांडे घासायली,
नाही तर रोज करतच नाही मी.
त्याचे गर गर. आता कामाचा पता नसतो रोज.
बघा घासणीत नाही आम्हाला.
<laughs>
ही बघ ही खदाडी.
ते दिसलं त्यांना.
खायचं का? खायचं?
सांगायची गरज नाही.
ते अं, तर ते वाट पाहिले बिर्याणीची. ते बी दाखवा जा.
हा तिकडं समेक आणि ते वाट पाहिलं तिकडं.
पार्टी चालली ना त्यांची टरबूजी. चल ना, इथं बच्चा पार्टी चालली आहे. बच्चा पार्टी मध्ये माझा मोठा अंकल पण सामील आहे.
मग पण आता आम्ही
इकडून बे, इकडून इकडून.
जास्त झाले संडास लागती.
हम्म, सगळ्याच लागतं जास्त खाल्लं. माझ्या अंकलचं म्हणणं आहे असं.
डॅडी, आता हे हे दोनच खाणार,
तुम्ही खाऊ नका.
बस.
हे एकच खाणार आहे आता.
हा समेक
या पोराची जिद होती. बघा, मैत्रीण आली आमची.
हे काम करत बसलेले, नंतर भांडे गिंडे नाही, भांडे नाही, निसून बिसून घुसत होती, घासत होती. हे बघा मित्रांनो, आता सगळा मसाला टाकला आहे बघा याच्यात. तुम्हाला जेवढा मसाला आम्ही दाखवला होता तेवढा याच्यात टाकलेला आहे.
आपल्या हिशोबाने किती Biryani करायची त्या हिशोबाने मसाला घ्यायचा.
हा तर किती तीन चारच्या आसपास बनणार Biryani.
सकाळी का किलो?
किलो का दोन तीन किलो?
दोन किलो बनेल ना, कारण एक किलो आपलं चिकन आहे आणि एक किलो तांदूळ आहे.
हा बरोबर, दोन किलोचं तांदूळ नाही, चिकन बिर्याणी बनणार आहे.
तर आता आपण ती मसाल्याची पुडी टाकली.
हा मटन मसाला, एव्हरेस्टचा Biryani मसाला टाकलाय
हा हा थोडस ना ते सुक्क दिसायले त्यासाठी थोडं आपण तेल टाकू.
दोन पळी.
आपल्या आपल्या अंदाजाने, ज्याला कमी तेल वापरायचं असेल कमी वापरू शकता, जास्त वापरायचं असेल जास्त वापरू शकता. आता याला थोडं झाकून ठेवायचं,
हा थोडं भाजू द्या त्यांना. चिकन पण
कमी गॅस करून.
स्लोवर गॅस ठेवायचा आणि त्याला झाकून ठेवायचं. इथे थोडं भाजून निघाल आणि चिकन पण शिजण्यात आलंय जवळजवळ.
ते कसं नाही, थोडं नाही शिजलं तर ते भातात शिजतंय ना पुन्हा आपल्याला.
हम्म.
आणि कोथिंबीर आपल्याला जर त्याच्यासोबत टाकायची असेल सोबत टाकायची, नाहीतर वरतून कापून टाकू शकतो आपण शोसाठी.
हम्म. दिसण्यासाठी.
हम्म नाही त्याच्यात टाकली की ती दिसतच नाही मग ती भातासोबत ते पूर्ण हे होऊन जाते ना.
हां हां. हे बघा मित्रांनो, मी कलिंगड आणून देऊन मला काय दिलं नाही, एवढंसं दिलंय बघा, दान दिलंय मला.
अहो का अशी कॅमेरा बी चालू केलाय मी काय काय करते.
या पोरामुळे घेतलंय खायला.
नाही का
बिर्याणीचा वास येतोय की नाही सांगा.
गिराणीचा
बिर्याणीचा म्हणजे फोडणी द्यायला आता.
गिराणी.
हो बोला.
गावाला विचार
हे बघा मित्रांनो, मसाला पूर्ण लाल झालेला आहे आणि वास पण खूप छान येतोय. आता याच्यामध्ये पाणी टाकणार आहेत आणि तांदूळ टाकणार आहेत काही वेळातच.
काढून
कोथिंबीर वगैरे सगळं ते नंतर शेवटी टाकणार आहेत.
हा, बंद कर ना.
चला तुम्हाला दाखवतो पुढे पुढे, व्हिडिओमध्ये शेवट पण राहा.
चाकू आणा, चाकू द्या पटकन.
चलो. हे बघा मित्रांनो, ऋतुजा निशाला
मी नेला टिकत या तुम्ही.
मेहंदी काढते.
मेहंदी नाही, नेल पॉलिश लावते.
माहिती नाही, नेल आर्ट,
मेनचं पॉलिश लावते.
नेलचं पॉलिश, नेल पॉलिश.
ए तो हलू नको. सो गाईज, तर मम्मी बोलते, सॉरी. सो गाईज, तर आता आमचे तांदूळ आणायचे राहिले आहेत. तांदूळ आम्ही तुम्हाला हिशोबमध्ये सांगितलं, पण आम्ही काय आणायचे विसरलो, आणले नाही, म्हणून हे बघा परत एक किलो आणायला जातोय आता. Bye bye.
परत आणायला नाही आणा. हे बघा बनायच्या पहिलंच
भिकारी उभा आहे.
हे बघा टाकलंय बघा सगळं.
ही दुसरी रेसिपी चालली.
ही दुसरी तव्यावर करणं चालू आहे.
भात पाण्यात फसवतोय.
इकडं पाणी गिनी टाकलंय, भातामध्ये चिकन टाकलंय, सगळं टाकलंय.
सगळं झालंय आता.
फक्त आता हे शिजायची बाकी आहे.
शिजायचीच बाकी.
किती मिनिटं लागते?
आता सीझन काही वेळातच पंधरा वीस मिनिटात, त्याच्यामुळं त्याच्यावर झाकण ठेवले.
आणि त्याच्यामुळे झाकण
चला आता डायरेक्ट शिजल्यावर भेटू.
आणि चटका पण लागला त्यांना.
हम्म चटका डॅडीला तुम्हाला चटका द्यायचा आहे.
हे बघा मित्रांनो, फायनली Biryani झालेली आहे. सगळे जेवायला पण बसले, सगळ्यांना भूक लागलेली म्हणून मी काही रेन्यू वगैरे केलं नाही, म्हणजे दाखवलं नाही सगळे कसं तयारी झाली काय झाली. सगळे बसले जेवायला, आता मी पण बसणार आहे काही वेळातच. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. हे बघा आता सगळे बसलेत, सगळ्यांचा व्हिडिओ घेतोय मी. सगळे बसले, भाऊ आई पहिलं जेवण बसलेली. चला. सो फायनली गायज आम्ही पार्टी वगैरे सगळी केली, तुम्हाला दाखवली Biryani कशी झाली काय आली. खूप म्हणजे झाली चांगली झाली, ओके झाली, चांगली झाली. तर ब्लॉग कसा झाला नक्की कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय.